मित्रांनो, तुम्हाला ऑफिसमध्ये एका जागी बसून तासन तास काम करावं लागतं का? याचं उत्तर हा असेल तर तुम्हाला मध्ये मध्ये ब्रेक घेण्याचे काही फायदे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला फायदा होतो तो म्हणजे तुमच्या डोळ्यांना. छोटे छोटे ब्रेक घेतल्यामुळे तुमच्या डोळ्यांचा I strain कमी होतो. I strain कमी करण्यासाठी आपल्याला 20-20-20 रूलचं पालन करावं लागेल. म्हणजेच की प्रत्येक 20 मिनिटाला 20 फूट लांब असलेल्या गोष्टीला 20 सेकंद पाहणे. दुसरा फायदा असा होतो की आपली फिजिकल हेल्थ सुधारते. यात कंबरदुखीसारखे आजार तुम्हाला त्रास होत असेल किंवा muscle strain, low back pain यासारखा त्रास होत असेल तर प्रत्येक तासाला 5 ते 10 मिनिटे तुम्ही वॉकिंग केली पाहिजे. यामुळे तुमचे मसल स्ट्रेन कमी होते आणि लोअर बॅक पेन तसेच सर्वायकल पेन सारखे प्रॉब्लेम कमी होण्यास मदत होते. तुमचे माइंड फ्रेश होऊन जाते. तुम्ही प्रत्येक 20 मिनिटाला 1 मिनिटे डोळे बंद करून रिलॅक्स केले तर तुम्हाला तुमच्या कामात नंतर खूप फ्रेशनेस जाणवेल. तसेच तुमचं ब्रेन खूप ताकदीने काम करू शकते. यासारख्या व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आठवणीने फॉलो करा.